आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, आता किती वाढेल पगार, जाणून घ्या अपडेट. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. वेतन आयोग हा भारतातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी महत्त्वाचा विषय आहे. सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचारी नव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहे. आठव्या वेतन आयोगाबाबतच्या चर्चांना उधाण आले असून त्याबाबत कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह निर्माण दिसून येत आहे. वेतन आयोगाचे महत्त्व. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि सेवा शर्तीमध्ये सुधारणा करण्यासाठी वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि त्यांचे भविष्य आर्थिकदृष्ट्या भक्कम करण्यासाठी हा आयोग महत्त्वाची भूमिका बजावतो. याशिवाय तरुणांसाठी सरकारी नोकऱ्या आकर्षक ठेवण्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. सध्याच्या परिस्थितीत गरज आहे. वाढत्या महागाईच्या ह्या युगात नवीन वेतन आयोगाची गरज अधिकच वाढली आहे. कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीतील घट दूर करण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल ठरू शकते. यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल तर वाढेलच, पण त्यांच्या कार्यक्षमतेतही सुधारणा होईल. भारतात वेतन आयोग एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये सुरू झाला. तेव्हापासून सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आले आहेत. प्रत्येक आयोगाने कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा केल्या आहेत. दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला, ज्याने कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न केला. आठव्या वेतन आयोगाकडून अपेक्षा. नव्या वेतन आयोगाकडून कर्मचाऱ्यांच्या अनेक अपेक्षा आहेत. मुख्य मागण्यामध्ये मूळ वेतनात वाढ, फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल आणि महागाई भत्ता मोजण्याच्या पद्धतीने बदल यांचा समावेश आहे. सध्या किमान वेतन अठरा हजार रुपये प्रति महिना असून ते सव्वीस हजार ते तीस हजार रुपये केले केले जाण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांच्या करिअरच्या विकासावर परिणाम. आठवा वेतन आयोग पदोन्नतीसाठी चांगल्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दिशेनेही काम करेल. यामुळे कर्मचाऱ्यांच्या करिअर विकासाला नवी दिशा मिळेल आणि त्यांचे मनोबलही वाढेल. आठवा वेतन आयोग हे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी महत्त्वाचे पाऊल ठरू शकते. ह्यामुळे त्यांचा पगार आणि तर वाढेल, शिवाय त्यांचे एकूण जीवनमानही सुधारेल. एट पे कमिशन त्यांच्या अंमलबजावणीत अनेक आव्हाने असली तरी सरकार आणि कर्मचारी यांच्यातील सकारात्मक संवादातून आव्हाने सोडवली जाऊ शकतात. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलचं सबस्क्राईबचं बटन दाबा आणि असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील.